मिळवताना
बोनस प्लस मारू ना.
पुढचा रेडर सज्ज.
हम्म, रेडी राहा. हे बघ, लक्ष ठेव.
बघूया आपल्या संघासाठी किती गुण प्राप्त करतोय तो.
हा, बोनस बोनस घेऊन ये, बोनस घेऊन ये. बोनस मारायचा चान्स भेटला तर सोडू नको बोनस.
एक गुण आपल्या संघामध्ये द्वितीय वर्षात मिळवताना.
बोनस प्लस एक गुण नाही, बोनस प्लस सांग.
बोनस प्लस
दोन पॉईंट आहे. हम्म. अरे ये.
सुंदर असे आपल्या प्रथम वर्षाच्या वर्गाकडून सुंदर अशी कामगिरी करताना.
अरे बोनस प्लस मार रे, बोनस प्लस मार, बोनस मार, बोनस मार. हा शाबास, बोनस बोनस. हा बोनस झालाय, काय टेन्शन नाही. आणि लक्ष ठेव.
बघूया द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी आपल्या संघासाठी किती गुण मिळवते.
चिल. इकडे पॉईंट तिथं बोनस प्लस घेत नाही ते पण. शुभम जा ना, पॉईंट बोनस प्लस पॉईंट घेत नाही आहे आपले.
काय? बास येते एम टी एम टी.
मागाशी नेहान बोनस प्लस मारला, ते पण नाही झालं. स्नेहाने दोन पॉईंट केले असेल. बोनस आहे, बोनस आहे, बोनस आहे.
खाली रेड.
बोनस प्लस
नेहा महाकाळ आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करताना.
बोनस काय देता? एक एक पॉईंट वाढतायत.
फक्त कडी आठवायचं
आपल्याकडचे कोण टच लाईनच्या पुढे जात नाही आहे.
मारल्यावर.
बघूया प्रथम वर्षाचे विद्यार्थिनी आपल्या संघासाठी किती गुण मिळवते.
सात आणि सहा असतानाच बोनस, फक्त सहा आणि सात खेळाडू असताना.
चार खेळाडू असल्यावर बोनस नाही.
मस्त मस्त मस्त, बरोबर आहे.
सुंदर अशी पकड प्रथम वर्षाची.
मस्त मस्त.
सिमरन आपल्या संघासाठी किती गुण मिळवते बघूया. सामना चांगला रंगत चाललेला आहे आणि एक गुण द्वितीय प्रथम वर्षाकडे.
थांबा, ती मारून मारून दाखवा बघा झाल्यावर. One plus two. थांब थांब जरा ते
एक एक गुण द्या.
हा एक दिला. तो जरी असतो ना, तो मारला की एक द्यायचा, लोनचं दोन द्यायचं, असं करायचं.
सामना चांगला रंगत चाललेला आहे. प्रथम वर्ष विरुद्ध द्वितीय वर्ष.
द्वितीय वर्षाचे सतरा गुण आहेत, फर्स्ट इयरचे तेरा गुण आहेत. सांग की, सांगितलं तुझ्यासाठीच की तू बघू नको. ते सेकंड इयर सतरा, फर्स्ट इयर तेरा.
द्वितीय वर्ष सतरा आणि प्रथम वर्ष तेरा.
हे इकडे एकदम कॉर्नरला नको राहू, पुढं राहा. खेळव खेळव, सगळ्यांना खेळव.
चांगला सामना रंगतोय.
शेवटची दोन मिनिटं.
शेवटची दोन मिनिटं, बघूया कोणता संघ विजयी होतोय तो.
सतरा आणि चौदा ना, तेरा आणि सतरा, चारची लीड आहे.
एवढाच आहे अजून संध्याकाळी जरा.
मध्ये मध्ये सांग रे.
तृतीय वर्ष ते सतरा आणि प्रथम वर्ष तेरा.
ए ए चार चार पॉईंटचीच लीड आहे, पटकन होऊ शकते. पूजा आता जा तू रेडला.
बोनस बोनस मारायला सांग आता. येड्या, बोनस मारून यायला सांग. चार रेड आरामात होत आहेत दोन मिनिटात. बोनस घेऊन यायला सांग ना.